नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वय वाढल्यानंतर किंवा म्हातारपणात काही गोष्टी कोणालाही सांगू नका. चला तर मग जाणून घेऊया. तुमच्या अडचणी लोकांना सांगू नका. ऐंशी टक्के लोकांना त्याचं काहीही वाटत नाही, काही सोयीसुतूक नसतं आणि उरलेले वीस टक्के लोक हे मात्र खुश असतात. तुम्हाला प्रॉब्लेम आहे हे जाणून किंवा तुमच्यावर संकट आहे हे त्यांना माहीत हो. एक प्रश्न विचारू का? वयाची साठी ओलांडल्यानंतर खरंच सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगणं आवश्यक असतं का? आता मी माझाच एक अनुभव तुम्हाला सांगते. एकदा सहज मी बोलता बोलता माझ्या मैत्रिणीला माझ्याकडील आर्थिक व्यवस्थेबद्दल अर्थात पैशाबद्दल बोलले होते आणि नंतर काही दिवसातच तिचा फोन आला होता पैसे उधार मागण्यासाठी. आणि हो, अशाच प्रकारे आर्थिक बाबतीत कोणालाही काहीही सांगू नका. वयाच्या साठीनंतर कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या कोणालाही सांगू नयेत हे आपण आज पाहणार आहोत. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कौटुंबिक वाद बाहेर सांगू नका. वयाबरोबर अनुभवही येतोच, पण याचा अर्थ असा नाही की घरातील भांडण बाहेर सांगावी. सुनेशी मतभेद, मुलांनी रागाने काही बोलणं किंवा नातवांचं उलट उत्तर या गोष्टी फक्त घराच्या चार भिंतीतच ठेवा. कारण लोक तुमचं दुःख ऐकतात पण मदतीसाठी नाही, गॉसिपसाठी ते ऐकतात. त्यांना फक्त हवा असतो एक विषय चघळण्यासाठी. अशा गोष्टी बाहेर सांगितल्याने तुमच्या कुटुंबाची प्रतिष्ठा आणि तुमचा सन्मान कमी होत असतो. विवाद घरात मिटवा, बाहेर सांगितल्याने तो सुटत नाही, उलट तुमचं नातं मात्र बिघडतं. आणि म्हणून घरातील गोष्टी, कोणतीही गोष्ट असो, ती बाहेर सांगू नका. आता बघूया नंबर दोन. तब्येतीची प्रत्येक लहान गोष्ट, लहान मोठी कोणतीही असो, ते सांगू नका. वृद्धावस्थेत थोडंफार दुखणं होतंच, डोकेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, अंगदुखी आहे, पण प्रत्येक भेटणाऱ्याला हे सांगणं आवश्यक नसतं. आणि सारखं सांगत बसलात तर आकर्षणाच्या सिद्धांतानुसार, बघा मी इथे म्हणत आहे आकर्षणाचा सिद्धांत, जे आपण बोलतो तेच घडतं. तर आकर्षणाच्या सिद्धांतानुसार ती दुखणी तुमच्याकडे आपोआप खेचली जातात. काही जण सहानुभूती दाखवतील पण मनात म्हणतील हा माणूस आता कमकुवत झालेलं आहे. ते तुमचं मतही गांभीर्याने घेणं बंद करतात. आणि म्हणून तब्येतीची माहिती फक्त डॉक्टर किंवा इतर अत्यंत जवळच्या व्यक्तीशीच शेअर करा. इतरांसमोर मात्र ताकदवान व्यक्तीचं चित्र ठेवा. त्यासाठी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आता तिसरी गोष्ट कोणती, तर पैशाची आणि संपत्तीची माहिती सगळ्यांना सांगू नका. मी काय विकत आहे, मी काय दिलं, मी किती बचत करत आहे, हे सगळं उघड सांगू नका. असे अनेक लोक असतात जे तुमची आर्थिक स्थिती समजून तुमच्याशी जवळीक वाढवतात, पण मुख्यतः हेतू असतो फक्त फायदा घेणे. आणि म्हातारपणी पैसे म्हणजे केवळ गरज भागवण्यासाठी नाही, तर सन्मान आणि सुरक्षिततेसाठी गरजेचं असतो. आणि म्हणून फक्त एक दोन विश्वासू व्यक्तींना, जसं की मुलगा असेल किंवा वकील, यांना सांगा. बाकीसाठी गप्प राहणे हेच शहाणं. आता चौथी गोष्ट म्हणजे जुन्या चुका आणि पश्चाताप वारंवार सांगू नका. जर त्यावेळी थोडा पाठिंबा दिला असता तर कदाचित हे माझं स्वप्न पूर्ण झालं असतं. अशा गोष्टी मनात येणे स्वाभाविक आहे, पण सतत सांगितल्याने दुःखच वाढतं आणि वर्तमान हरवतो. भूतकाळ बदलत नाहीच, कारण गेलेला काळ आपण बदलू शकत नाही आणि वर्तमान अजूनही तुमचा आहे. पश्चाताप नको, शांततेत जगण्याचा प्रयत्न मात्र करा. पाचवी गोष्ट, कोणाची निंदा करू नका. राग किंवा दुःखाच्या क्षणी आपण जवळच्या व्यक्तीची निंदा निंदा करतोच. मुलगा असो, सून असो, शेजारी असो, पण त्याचा परिणाम उलटाच होतो. लोक तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतात. हा माणूस सतत तक्रार करतो आणि मग हळूहळू लोक तुमच्यापासून दूर जाऊ लागतात. Try to live complete free life. संयम ठेवा. संयम म्हणजेच वृद्धत्वाचं खरं वैभव आहे. साठ हे वय म्हणजे अनुभव, समजूत आणि शांततेचं वय आहे. आता आयुष्य हलकं ठेवा, कमी बोला, अधिक हसा. मनातल्या काही गोष्टी मनातच ठेवा, कारण शांतता शब्दातून नाही तर समजूतदारीतून येते, समजूतदारपणातून ती येते. तर मित्रांनो, जर या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या आणि स्वस्थ जीवन जगा. धन्यवाद.